बिहार विधानसभेची निवडणूक जसजशी जवळ येतेय तसतसे यामध्ये अधिकाधिक रंग भरले जात आहेत. सगळ्याच पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग असं सगळं सुरू आहे. यातच आता भाजपमध्ये एका लोकप्रिय चेहऱ्यानं प्रवेश केलाय. हा चेहरा म्हणजे प्रसिद्ध गायिका Maithili Thakur. मैथिली ठाकूरच्या प्रवेशानं भाजपला नेमका काय फायदा होईल? मैथिली ठाकूरच्या राजकीय जीवनाची सुरुवात नेमकी कशी होईल? आगामी काळात महाराष्ट्रात होत असलेल्या निवडणुका आणि Maithili Thakur यामध्ये नेमका काय कनेक्ट आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि तुम्ही पाहताय Insight Junction. गायिका Maithili Thakur, तुम्हीही मैथिली ठाकूरचं गाणं ऐकलं असेलच आणि अर्थातच तुम्हाला ते आवडलंही असेल, कारण आपल्या सुमधुर आवाजासाठी आणि गायनाच्या खास शैलीसाठी मैथिली देशभर प्रसिद्ध आहे. अनेक लोकांना तिच्या आवाजाची अक्षरशः भुरळ पडली आहे. राम मंदिर उद्घाटनाच्या वेळी तर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मैथिली ठाकूरचं गाणं सोशल मीडियावर शेअर केलं होतं. त्यानंतर आता पंचवीशीत मैथिली ठाकूरनं राजकीय क्षेत्रात पाऊल टाकलंय. मैथिली ठाकूरनं नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर लगेचच बिहार विधानसभा निवडणुकीसाठी त्यांना Alinagar Vidhansabha मतदारसंघातून उमेदवारी सुद्धा जाहीर करण्यात आली. आता या मैथिली ठाकूरच्या प्रवेशामुळं एकतर Alinagar Vidhansabha मतदारसंघ जिंकता येऊ शकेल आणि Maithili Thakur राज्यभरात प्रचार सुद्धा करेल, असा दुहेरी फायदा भाजपला अपेक्षित असू शकतो. आता Maithili Thakur भाजपमध्ये आल्यानं भाजपचा काय फायदा आहे याबाबतच्या दोन तीन बाजू समजून घेऊयात. यातली पहिली गोष्ट म्हणजे मैथिली ठाकूरला दरभंगा जिल्ह्यातील अलीनगर मतदारसंघातून उमेदवारी दिली. मैथिली ठाकूरच्या आई वडिलांचे कुटुंबीय दरभंगा आणि मधुबनी या दोन जिल्ह्यातून आहेत. त्यामुळं मैथिली ठाकूरच्या उमेदवारीसह भाजप या दोन्ही जिल्ह्यांमध्ये आणि बिहारच्या मिथिला परिसरातही आपली ताकद वाढवू शकतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Maithili Thakur केवळ बिहारमध्ये नव्हे आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Maithili Thakur केवळ बिहारमध्ये नव्हे तर सबंध भारतात प्रसिद्ध गायिका म्हणून परिचित आहे. तिची व्यापक लोकप्रियता पाहता भाजपद्वारे राज्याच्या विविध भागात प्रचारक म्हणून जबाबदारी तिला दिली जाऊ शकते. आगामी काळात महाराष्ट्रात मुंबई, ठाणे, पुणे यासारख्या भागात महापालिका निवडणुकांच्या प्रचारात Maithili Thakur आली तर नवल वाटायला नकोय, कारण महाराष्ट्रातही मैथिली ठाकूरचा मोठा चाहता वर्ग आहे. गावागावात मराठी लोकांपर्यंत ती पोहोचली आहे. मैथिली ठाकूरच्या निमित्तानं महाराष्ट्रात उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक मतं सुद्धा भाजपला जवळ करता येऊ शकतात. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैथिली ठाकूरच्या निमित्तानं एक तरुण आणि नव्या पिढीला जवळचा वाटणारा, सर्व वयोगटात फॅन फॉलोईंग असलेला चेहरा भाजपनं पुढे आणलाय. यामुळं जुन्या आणि नव्या मतदारांची सांगड घालणं भाजपला सोपं जाणार आहे. हे झालं मैथिली भाजपमध्ये आल्यानंतर होऊ घातलेल्या गोष्टींबद्दल.
मात्र Maithili Thakur भाजपमध्ये येण्यास भाजपमध्ये राष्ट्रीय पातळीवर काम करत असलेले एक मराठी नेते आहेत आणि हे नेते आहेत भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि बिहार भाजपचे प्रभारी विनोद तावडे. मैथिली ठाकूरनं काही दिवसांपूर्वी विनोद तावडे यांची भेट घेतली होती. त्याचवेळी Maithili Thakur भाजपमध्ये प्रवेश करेल याबाबतच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यावेळी बिहारची आणि बिहारच्या लोकांची सेवा करायला मला आवडेल असं वक्तव्य मैथिली ठाकूरनं केलं होतं. त्यामुळं Maithili Thakur सारखा लोकप्रिय चेहरा पक्षात आणण्यासाठी विनोद तावडे यांची रणनीती असल्याचं राजकीय जाणकार म्हणतायत. तर अशी आहे मैथिली ठाकूरच्या भाजप प्रवेशामागची कहाणी आणि भाजपमध्ये आल्यानंतर राजकीय प्रवासाची रणनीती. मात्र याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? बिहार विधानसभा निवडणुकीत मैथिली ठाकूरचा भाजपला खरंच फायदा होईल का? मैथिली ठाकूरच्या भाजप प्रवेशाचा महाराष्ट्रात काय परिणाम होईल? मैथिली ठाकूरमुळे नवमतदार भाजपकडे वळतील का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Insight Junction ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.